पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
टाकळी ग्रामपंचायत उपसरपंचपदी भाजपच्या सौ अश्विनी भोसले यांची बिनविरोध निवड. आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली निवड जाहीर. टाकळी वृत्त सविस्तर वृत्त असे की टाकळी ग्रामपंचायत उपसरपंच पदाची निवडणूक आज पार पडली. आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली उपसरपंच पदासाठी एकच उमेदवारी अर्ज दाखल झाल्याने सर्व सदस्यांच्या उपस्थितीत एकमताने भाजपच्या सौ अश्विनी भोसले यांच्या नावाला पसंती देऊन निवड करण्यात आली. यावेळी लोकनियुक्त सरपंच सौ हिना नदाफ, सदस्य पंकज शिंदे, अभिजित पाटील, सौ रिदा मुजावर, सौ रोहिणी उपाध्ये, किरण बंडगर, अनिल शिरसाट, सौ कल्पना कदम, रवींद्र मोहिते, सौ विमल वाघमारे, सौ रुपाली लोखंडे, ऑगस्ट कोरे, सौ पूजा भोसले, सौ सुरेखा पाटील तसेच सामाजिक कार्यकर्ते रावसाहेब लोखंडे, प्रमोद वाघमारे, मनसूर नदाफ, कुलभूषण उपाध्ये, मोहन सावंत, संतोष भोसले, राजू पाटील, ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामस्थ उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
नमस्कार, मी टाकळी सरपंच हिना आसिफ नदाफ. आज आमच्या टाकळी ग्रामपंचायत येथे अ, उपसरपंचाची निवड होती आणि उपसरपंच उपसरपंचाचा एक एकच अर्ज आलेला. अश्विनी संतोष भोसले यांची बिनविरोधी उपसरपंचपदी निवड झालेली आहे.
आज टाकळी ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदाच्या रिक्त जागेपदी आमच्या बहिणी सौ अश्विनी संतोष भोसले यांची निवड झालेली आहे. तर ही निवड आमच्या सर्व सदस्यांनी बिनविरोध केली. त्या प्रथमतः आम्ही सर्व सदस्यांचं अश्विनीताईंच्या वतीने आभार मानतो. हे या निवड होत असताना आम्ही नामदार आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली टाकळी सुभाषनगर भागाचा विकास करण्यासाठी आमचे सर्व सर्व सदस्य मंडळी प्रयत्न करतील. आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून सुभाषनगर आणि टाकळीतील पाणी प्रश्न लवकरात लवकर मिटला जाईल हे असं आम्ही या उपसरपंचाच्या पदी निवड झाल्याच्या शुभप्रसंगी सांगतो. इथून पुढे ना आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून आपल्या सुभाषनगर टाकळी भागात विकास कामाची घोडदौड सुरू राहील.